फडणवीसांनी मला संपवण्याचं कारस्थान रचलंय. फडणवीसांच्या कारस्थानामुळेच शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस फुटली. राज्य शिंदे नाहीत तर फडणवीस चालवतात. अमित शहा आणि नरेंद्र मोदींचे दौरे रद्द झाल्याने फडणवीसांचा आपल्यावर राग आहे. ब्राह्मणी कावा फडणवीस दाखवतायत, त्यांना माझा बळीच हवा असेल तर मी सागर बंगल्यावर येतो, माझा बळी घ्या, असं म्हणत काल मनोज जरांगे पाटलांनी फडणवीसांवर टोकाची टीका केली. या टीकेमध्ये अनेकदा त्यांची भाषा घसरली. ब्राह्मणी कावा असा उल्लेख करून जरांगे पाटलांनी फडणवीसांच्या जातीचा देखील उल्लेख केला. मराठ्यांना आरक्षण मिळू न देण्यामागे फक्त फडणवीस असून ते या सगळ्या गोष्टींना कारणीभूत असल्याचं जरांगे पाटलांनी सांगितलं. पण जरांगे म्हणतायत त्याप्रमाणे या सगळ्या गोष्टींना फडणवीस कारणीभूत आहेत का, की फक्त जातीमुळे फडणवीसांना टार्गेट केलं जात आहे? सुरुवातीपासूनच जरांगे पाटलांचं आंदोलन हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हाताळत होते. आंदोलनकर्त्यांसोबत चर्चा करण्यात ती आघाडी देखील शिंदे गटाकडूनच केली जात होती. वाशीची सभा असो की अंतरवली सराटी इथं जाऊन ज्यूस पाजणं असो, या सगळे सोपस्कार हे शिंदेंनी पार पाडले होते. मग आता देवेंद्र फडणवीसांनाच लक्ष का केलं जातंय? फक्त जात या एका फॅक्टरमुळेच फडणवीसांची अडचण केली जातीये का? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. चूक एकनाथ शिंदेंची आणि खापर फडणवीसांवर असं आपण का म्हणू शकतो, यासाठी काही मुद्द्यांभोवती आपल्याला चर्चा करावी लागते. यातला पहिला मुद्दा म्हणजे जरांगे पाटलांच्या मागण्या मोठ्या करत नेण्याची स्ट्रॅटजी. 1 सप्टेंबरला अंतरवली सराटी इथं पोलिसांकडून लाठी हल्ला करण्यात आला. निजामकालीन नोंदी असणाऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भात जरांगे पाटील उपोषणाला बसले होते. लाठी हल्ल्यानंतर जरांगे पाटलांच्या आंदोलनाला नॅशनल लेव्हलला कव्हरेज मिळालं. आंदोलन स्थळावर उद्धव ठाकरे, शरद पवार अशा नेत्यांनी भेटी सुद्धा दिल्या. राज्य पातळीवर व्यापक झालेलं आंदोलन पाहूनच दोनच दिवसात एकनाथ शिंदेंनी देखील ट्विट केलं. या ट्विटमध्ये एकनाथ शिंदेंनी स्वतःचा उल्लेख सर्वसामान्य मराठा असा केला. अर्थात मराठा आयडेंटिटी ओन करून राजकीय भविष्याची तरतूद करण्याची खेळी शिंदेंना लक्षात आली होती. त्यानंतर निजामकालीन नोंदींसंदर्भात एकनाथ शिंदेंनी शिंदे समितीची घोषणा केली. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी मात्र या आंदोलनाकडे सपशेल पाठ फिरवली. शिंदेंनी मात्र स्वतः अंतरवली सराटी इथं जाऊन जरांगे पाटलांना ज्यूस पाजला आणि पहिलं उपोषण सोडवलं. इथे जरांगे पाटलांनी आपलं पहिलं उपोषण सोडलं, पण हे उपोषण सोडताना तारखेसहित आपल्या मागण्या व्यापक करण्याच्या दिशेने पहिलं पाऊल टाकलं. त्यानंतर सभा आणि त्यानंतर उपोषण. या उपोषणात जरांगे पाटलांनी शिंदे समिती ही संपूर्ण महाराष्ट्रभर गठीत करण्याची मागणी केली आणि त्याला एकनाथ शिंदेंनी तात्काळ मंजुरी सुद्धा दिली. पुढे सगळे सोयरे हा शब्द आला आणि वाशीच्या सभेत तशी अधिसूचना एकनाथ शिंदेंनी झळकवली. अर्थात या कृतीमुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या मागे संपूर्ण मराठा समाज एकवटला जाण्याची स्थिती तयार झाली.
थोडक्यात काय तर सुरुवातीला नोंदी असणाऱ्या मराठवाड्यातील ठराविक जिल्ह्यातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र असल्याची मागणी पुढे सरसकट महाराष्ट्र अशी झाली आणि तीच पुढे सगळे सोयरे या शब्दाच्या आधारावरती सरसकट मराठ्यांचा कुणबींमध्ये समावेश अशी झाली. दरवेळी आंदोलन पुढे ढकलत जरांगेंनी आपली भूमिका व्यापक केली आणि त्याला एकनाथ शिंदे बळ देत गेले, जे की प्रत्यक्षात कायद्याच्या पातळ्यांवर आणि सामाजिक राजकीय पातळ्यांवर अंमलात आणणं क्लिष्ट ठरणार होतं. पण जरांगेंचं उपोषण सोडवणं, विजयोत्सव साजरा करणं, एकट्याने पत्रकार परिषदा घेणं हे सगळं एकट्या शिंदेंच्याच नेतृत्वात पार पडल्याचं दिसतं. मग ते अंतरवली सराटी इथं मिटवण्यात आलेलं पहिलं उपोषण असो की वाशी इथं मिटवण्यात आलेलं दुसरं उपोषण असो. एकनाथ शिंदेंनी केलेली दुसरी चूक म्हणजे स्वतंत्र आरक्षणाची भूमिका ही ठामपणे मांडलीच नाही. सप्टेंबर पासून एकनाथ शिंदेंनी जरांगेंच्या मागण्या एका बाजूला मान्य करणं आणि दुसऱ्या बाजूला स्वतंत्र मराठा आरक्षणाचा विषय मार्गी लावणं याच्या हालचाली सुरू करण्याच्या गोष्टी सुरू ठेवल्या. पण एकनाथ शिंदेंनी कधीच या दोन्ही वेगवेगळ्या मागण्या असल्याचं आणि जरांगे पाटलांची भूमिका मर्यादित आहे हे मान्यच केलं नाही किंवा याबाबतची आपली भूमिका त्यांनी नेहमी संदिग्ध अशी ठेवली. दसरा मेळाव्यात मराठ्यांना आरक्षण देण्याची शपथ ही एकनाथ शिंदेंनी घेतली खरी, मात्र याच वेळी जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य होणार नाहीत तर स्वतंत्रपणे मराठा आरक्षणाचं विधेयक मान्य होईल असं स्पष्टीकरण त्यांनी दिलंच नाही. फेब्रुवारीत मराठा आरक्षणाबाबत स्वतंत्र चर्चा होईल, विशेष अधिवेशन होईल असं सांगताना सुद्धा ती जरांगे पाटलांच्या मागण्यांवरती होईल की स्वतंत्र मराठा आरक्षणाबाबत होईल हे चित्र थेटपणे त्यांनी जनतेत स्पष्ट केलंच नव्हतं. एकीकडं जरांगे पाटलांच्या सगळे सोयरेसारख्या मागण्यांची अधिसूचना काढणं आणि दुसरीकडे विशेष अधिवेशन घेऊन स्वतंत्र मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावणं या गोष्टी शिंदेंनी केल्या. जर स्वतंत्र आरक्षणाचाच प्रश्न मार्गी लावायचा होता तर वाशीमधल्या सभेत सुद्धा एकनाथ शिंदेंनी तसा शब्द देणं शक्य होतं. मात्र एका बाजूला जरांगेंच्या मागण्या मान्य करणं आणि अंतिम क्षणी स्वतंत्र मराठा आरक्षण देणं या दोन्ही दगडांवर एकत्रितपणे पाय ठेवल्यानं एकनाथ शिंदे दोन्हीकडे फेवरेट होण्याच्या प्रयत्नात होते असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. शिंदेंनी केलेली तिसरी चूक म्हणजे गुन्हे मागे घेण्याबाबत संदिग्धता बाळगणं. अंतरवली सराटीमधल्या घटनेचं मूळच पोलिसांचा लाठी हल्ला होता. या घटनेनंतर फडणवीसांना आरोपी ठरवण्यात आलं. दुसरीकडे पोलिसांवर कडक कारवाई करण्याचे आदेश हे एकनाथ शिंदेंनी जाहीर सभेतनं दिले. आंदोलनकर्त्यांना पाठीशी घालून पोलिसांवर कारवाई करण्याचे हे आदेश शिंदेंनीच दिल्यानं गृह मंत्रालयावरच्या कंट्रोलची देखील चर्चा झाली. त्यानंतर उपोषण मिटवताना शिंदेंकडून आंदोलनकर्त्यांवरचे गुन्हे मागे घेत असल्याचं सांगण्यात आलं होतं. पण फडणवीस मात्र आमदारांची घरं जाळण्यात आलेली आहेत, हे जीवघेणे हल्ले झालेले आहेत असे सांगून गुन्हे मागे घेण्यात अगदी अनुकूलच नव्हते. आपली ही भूमिका त्यांनी पहिल्यापासून शेवटपर्यंत ठाम ठेवली होती. मात्र दर उपोषणावेळी गुन्हे मागे घेत असल्याचा शब्द देऊन एकनाथ शिंदे तेच आश्वासन पुन्हा पुन्हा मान्य करतायत असं दिसून येत होतं.
थोडक्यात एकनाथ शिंदेंना राजकीय महत्त्व दिसत असल्यानेच सुरुवातीपासून ते आंदोलनाला सामोरे जात होते. पण हे करत असताना जरांगे पाटलांच्या मागण्यांची व्यापकता वाढवण्याची चूक करणं, आवाक्यात नसणाऱ्या गैरलागू असणाऱ्या मागण्या मान्य करून वेळ मारून नेणं अशा चुका एकनाथ शिंदेकडून झालेल्या दिसून आल्या. या उलट देवेंद्र फडणवीसांचं काय चुकलं हे पाहायचं झालं तर अंतरवली सराटी इथल्या लाठी हल्ल्यानंतर फडणवीसांनी माफी मागितली, पण त्यानंतर ओबीसी आरक्षण बचावासाठी झालेल्या ओबीसी समाजाच्या मेळाव्यात जाऊन ओबीसी समाजाचं आरक्षण टिकेल असा शब्द फडणवीसांनी दिला. ते या शब्दावर आजही ठाम असल्याचं दिसून येतं. मराठा आरक्षण हा वेगळा विषय असून ओबीसी प्रवर्गाअंतर्गत प्रमाणपत्र ही जरांगे पाटलांची भूमिका वेगळी असल्याचं फडणवीसांनी पहिल्या दिवसापासूनच स्पष्ट केलं. त्याचसोबत स्वतंत्र मराठा आरक्षण देण्यामध्ये आपला पुढाकारच आहे, पण कुणबी प्रमाणपत्राद्वारे ओबीसी प्रवर्गात समावेशाला आपला विरोध असल्याचं सुद्धा फडणवीसांनी अधोरेखित केलं. थोडक्यात फडणवीसांनी आपली राजकीय भूमिका गेल्या 6 महिन्यात कुठेही बदलल्याचं दिसत नाही. गुन्हे मागे घेण्याच्या भूमिकेवरून सुद्धा फडणवीस ठाम राहिल्याचं दिसतं. एकीकडे एकनाथ शिंदेच्या माध्यमातून सरकार गुन्हे मागे घेण्याच्या मागण्या मान्य करत होतं, पण आमदारांची घरं जाळण्यासारख्या घटना घडलेल्या आहेत, हिंसाचाराचं स्वरूप मोठं आहे हे स्पष्ट करत सुरुवातीपासूनच फडणवीस गुन्हे मागे घेण्याच्या विरोधात राहिल्याचं दिसतं. गृहमंत्री या नात्यानं कोणत्याच हिंसाचाराला पाठबळ मिळेल अशी कृती होऊ न देण्याकडे फडणवीसांचा कल होता. मात्र याच वेळी गुन्हे मागे घेऊ असं आश्वासन एकनाथ शिंदेकडून दिलं जात होतं. थोडक्यात काय तर आंदोलन हाताळण्यात झालेल्या चुका या मुख्यमंत्री या नात्याने एकनाथ शिंदेकडे बोट दाखवतात, पण सरकार फडणवीसच चालवत असल्याची चर्चा यावेळी देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करते असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. तुम्हाला काय वाटतं, या सगळ्यामध्ये नेमकी चूक कोणाची, देवेंद्र फडणवीसांची की एकनाथ शिंदेची? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी bolbhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.